रामकृष्ण हरी मंडळी, सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आता आपला हे काकडीचा प्लॉट लावून झाला आज. त्याला आपल्याला आहे ना जी ते आळे खाऊ नये म्हणून त्याला आपण एक कराट्याचं पाणी, कराट्याची बाटली पूर्ण 250 mlची बाटली एवढी आता आपण हे लिक्विड करून सोडायची. याच्यात लिक्विड केले आपण, पाण्यात मिक्स केलं आणि असं कॉक जोडून द्यायचं पंपाच्या साहाय्यानं. आता पंप चालू करून द्यायचा. पंप चालू होईना बा. आता पंप चालू झालाय, बघू शकता पंप आहे. आणि अजून आता सायपन गेली, आता ही पंपाची याच्यात कनेक्ट केली आपण, दिसते का इथं लाल. आणि हे लिक्विड आहे आता याच्यात पडत. आता मस्त 15 एक मिनिटात खाली होऊन जाईल, कारण की ते आळाई खाऊ नये म्हणून नाही का. जे राहते जमिनीत एका किडा राहतोय तो डायरेक्ट आपले बिया खाऊन घेतो. बिया कारण की गोड राहते आपलं, तर ते बिया खाल्यानंतर काय उपयोग होत नाही आपल्या. बघू शकता एवढं मोठा प्लॉट आहे या घरापर्यंत. आणि आपण ह्याच्यात एक आहे ना एक 100 mlची आणि एक 250 mlची बाटली टाकलेली, प्युअर बनवलं डायरेक्ट. एक कराट्याची बाटली, इकडनं मस्त पाणी आलं, इकडनं पाईपलाईन येले, आपलं इकडं 12 आता ते होईल 15-20 मिनिटात खाली होईल. तर आपल्याला वरच्या दुसऱ्या काकडीला आता खतं सोडायची. बघू शकता मस्त प्रकारे आता वावर झाले, सरी बिरी पाडून झाली आपली. इकडे एक बोलून ठेवलंय, आता ते फणावं लागलं आपल्याला, पुन्हा तयार झालंय. आता आपण खत लावलं ते पाहायला चालू आहे. आता खत बी संपत आलंय. औषध ते कराट्याचं औषध सोडायला लावलं, राहिलंय थोडं राहिलं.
तर बघू शकताय, मस्त प्रकारे आता खत सोडायचं या औषध चालू आहे आपलं. आणि ही सोपी पद्धत आहे, कारण की वेंचुरी लावली तर आपली लाईन लोडू येते. हे इथं अशी लाईन आणलेली बघू शकते, त्या त्या पोलपाशी बार आहे आपलं. आणि काय होते, वेंचुरीनं व्हॅक्यूम तयार करायला लय वेळ जातो आणि त्याच्यात आपली लाईन फुटून जाते सारखी सारखी. लिकेज काढण्यापेक्षा एक पंप घ्यायचा, मस्त चार्जिंग करून एक नट त्याच्यात टाकून दिली आपण, मस्त जुगाड आहे आपले. आणि इकडे बघू शकते आता पाणीच पाणी आता होईल, आता 15-10 एक मिनिटात खाली होऊन जाईल. हे मस्त सूर्याचा पंप आहे आपला, 10 एक वर्ष झाली त्याला, मग एक नंबर लागलेला आहे आपल्याला. आता उद्या परवापासून वरच्या वावराला कागद आथरायला लागतात, कारण की सरी पाडून झाली आपली, त्याचा बी लागवड करायचा आहे. वावर पण तयार आहे, खाली एक तयार आहे. हे आंब्याचं झाड बघू शकते कसं सुकून गेलंय, त्याला पानच नाही राहिले. इथं वैरण आहे आपली, आणि कोणाला वैरण लागत असेल तर आपल्याला कमेंट करा, योग्य दरात आपण वैरण देऊ शकतो. इथं बघू शकतो ही वैरण आहे, वैरण आहे आपल्या इथं, अजून एक वरती. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तेव्हा आपल्याला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पडेल आणि तेव्हा आपल्याला कळेल की आपला व्हिडिओ आलेला आहे.